खड़े होने को होना नहीं नहीं, ऐसा नहीं.
सगळे तयार आहे? हा. अशाच प्रकारे तयार राहायचं आहे. जेव्हा आदेश मिळेल तेव्हा आपण निघून जाऊ इथून. ठीक आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद दल नागपूरची टीम एक नंबर इथं रिझर्व दिलेली आहे. त्या त्यामुळे सगळ्यांनी अलर्ट राहायचं आहे. कोणत्याही टीम अशा प्रकारे आपल्या टीमा पाडल्या आहे, त्याप्रमाणे आपण जिथं जिथं जायचं तिथं तिथं आपापल्या टीम व्यवस्थित घेऊन जा. कराडे साहेब आणि तीन नंबर टीम आहे, सब टीम आहे, ते माझ्यासोबत तयार राहतील. प्रत्येकाने
माननीय जिल्हा कलेक्टर साहेबांनी जो आदेश दिला आम्हाला काल नागपूरवरून टीम
लंब व्हा थोडंसं हात सावधान. अगली मतलब गणेश आराम से, ठीक है. कुठल्याही कुठल्याही परिस्थितीमध्ये कसाही डिझास्टर असेल तर आपण कुठल्याही क्षणी लगेच तात्काळ इथून मोकळे होऊन लगेच.
चालू तुमचं कंटिन्यू चालू आहे.
सध्या रेड अलर्ट असल्यामुळे.
त्यामध्ये सगळीकडे पाऊस पाऊस पडत आहे आणि विदर्भामध्ये पूर्ण राज्यामध्ये रेड अलर्ट सांगितलं आहे.
इथं पाच वाजता आलेले आहे आणि रेड अलर्ट सांगितला आहे. पूर्ण यवतमाळ जिल्हा हा रेड अलर्टमध्ये राहतील आणि माझी टीम तीन अधिकारी, चोवीस अंमलदार आणि दोन परिचारिका टीम घेऊन आलेल्या आहे. आणि ह्या ह्या जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट सांगितल्यामुळे पूर्ण सज्ज टीम ठेवलेली आहे. ज्याप्रमाणे आदेश मिळेल त्याप्रमाणे आपापल्या ठिकाणी टीमा पाठवण्यात येईल आणि त्या टीमनुसार प्रत्येक रेस्क्युअर यांना व्यवस्थित बाहेर काढतील.
काय नाव सर आपलं?
माझं नाव P I D J Date, माझ्यासोबत पी एस आय कराडे साहेब आणि पी एस आय रणधीर साहेब सोबत आहे.